छोटे छोटे मासे पकडायला पद्धत बघा, भारी पकड, साधी सोपी पद्धत. आणि तशीच ठेवणार उभी करून. तुझं नाव काय बाबू?
ऋतिक.
ऋतिक.
हा.
आडनाव काय?
चव्हाण.
ऋतिक चव्हाण. तर हा बाबू आहे ना इकडे मासे पकडतोय. बघा, एवढ्या आधीच मासे पकडले ना ना बॉटलमध्ये. कसं काय बोलतात या माशांना?
हा?
हे मासे काय?
पिचाकड्या. पिचाकड्या.
पिचाकडे मासे बोलतात.
दांडक दांडक.
दांडकं. अच्छा. आणि याची आहे ना पकडायची पद्धत पण भारी आहे. दाखव आपल्याला, सांग काय काय करतोस.
हे बघा, हे तोडलं बॉटल.
अख्खी बॉटल हा कापलीस तू.
हा, ह्याच्यात फरसाण टाकलंय.
हे बघा, फरसाण टाकलं नाही. हा
हा, ही दगड घेतली आणि दगड टाकले.
हा हा, उलट टाकलंस ती बॉटल.
हे इथं लावलं. आणि आता हा नाही, बरोबर आहे कशी.
उलटी टाकलीस ना? हा बरोबर.
आता हे पाण्यात नेऊन टाक.
हा, आधीच एक ठेवली होतीस ना कुठेतरी? हा तेव्हा तिकडे एक ठेवलं नाही आधीच. छोटे छोटे मासे पकडायला पद्धत बघा, भारी बघा, एकदम साधी सोपी पद्धत. आणि तशीच ठेवणार उभी करून.
ती बाटली काढ आता, बघ त्याच्यात किती गावले.
ओके, नसेल त्याच्या अजून काय केलं नसेल, आताच ठेवलं ना?
गेलंय गेलंय गेलं.
आताच लगेच ठेवलं नाही.
बघ काय भेटलंय काय.
नाही काय अजून भेटला एक.
एक भेटलाय.
अरे सही रे, ठेव ठेव, अजून भेटतील. त्या तळ्यात आहे ना छोटंसं कातळावर पाणी साचतं ना आता पावसाचं, तर हा पकडतोय मासे. भारी पद्धत आहे तुझ्या. लिगमवाडीतला ना रे तू? हा. आता हे काय करणार घरी नेऊन मासे?
अशी काय मेली की मांजरांना घालायचे.
मांजरांना? अरे बापरे, मांजरांना घालायला एवढे पकडलेस, डेंजरच आहेस.
आता ठेवायचे असेच.
मी म्हटलं तू खाणार वगैरे आहेस की काय?
बॉटल कसं लावतोस? वरती ठेव.
म्हटलं तू खाणार आहेस काय?
मोठा मासा काढून दाखव काय.
दाखव एक काढून बघू.
हा दाखव ना.
काय मी पाणी हे करतो.
हा कर. कसला आहे, कुठला मासा मोठा?
त्याच्यात आहे ना.
काय आहे, कोणता मासा आहे? ह्याच्यात एक आहे काहीतरी, नाही वेगळा काहीतरी
दांडकूच आहे.
मासे सेमच आहेत.
आहे. सगळे सेमच मासे आहेत काय? एक मेला आहे रे, उलटा झालाय तो. भारी आयडिया आहे तुझी.
जागा छोटी झाली ना.
खतरनाक. चौकास चौकास. हे काय करतोयस?
फरसाण काढतो.
मांजरांसाठी सोय बघ काय. मांजरांना फरसाणच टाकायचं मग डायरेक्ट. काय रे, मांजरांना डायरेक्ट फरसाणच टाकायचं नाही?
हा
बापरे, चौकास चौकास भाई चौकास.
बस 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 बस.
आला बाहेर जातील आता सगळे.
नाही जात.
नाही जाणार? रोजचा माणूस आहे वाटतं इकडचा तू.
50 एक आहेत मासे.
होय, आरामात आहेत, आरामात 50 एक मासे आहेत.
हा
मी म्हटलं तू आता खाणारच घरी नेऊन, पण नाही म्हणतो खाणार. भारी पद्धत दाखवलीस तू.
तो बघ एक बाहेर पडला. काय सोय बघ, फावडा फावडा.
बघूया.
मोठा आहे.
हे बघा, चांगलेच पकडले ना मासे, भारीच रे.
हा.
हा, हा, असं जरा जवळ घे, फोटो काढू तुझा. हा थांबा, खालीच बस, खालीच बस. थांब, इकडे बघ. हा आला, भारी. चल बाय बाय. आता पकड अजून भरपूर सारे.
बाय बाय. ए पार.